श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आज आहे माघी अमावस्या. महाशिवरात्रीच्या सगळ्यांनी आज पूर्व पूजा केली असेल. ती कशी करावी, उपवास कधी सोडावा, काय खाऊन सोडावा याचा व्हिडिओ मी काल संध्याकाळी अपलोड केलेला आहे. बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. आता आज आहे माघी अमावस्या. आजच्या दिवशी करण्याचे काही उपाय आणि सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माघी अमावस्या ही खास आणि विशेष मानली जाते, कारण आपल्या आयुष्यामध्ये जर प्रखर पितृदोष असेल किंवा आपल्याकडून पितरांची काही सेवा राहून गेली असेल तर या दिवशी केल्याने आपल्याला असलेला प्रखर पितृदोष कमी होण्यास मदत होते असं देखील म्हटलं जातं. माघी अमावस्या या दिवशी पिंडदान न करता जी सेवा केली जाते त्यालाच फार जास्त महत्त्व दिलेलं आहे. आता पितरांची सेवा तसं तर प्रत्येक अमावस्येला करावी, मात्र त्यातल्या त्यात माघी अमावस्येला पितृसेवा केल्याचे पुण्य तुम्हाला अधिक पटीने लाभते आणि प्रखर पितृदोष जो असतो तो तुमचा कमी होण्यास मदत होते. तर माघी अमावस्ये दिवशी अगोदर आपण हे बघूया की पितरांची सेवा काय काय करावी. माघी अमावस्याच नाही तर प्रत्येक अमावस्या किंवा दररोज ज्यांना पितृसेवा करायला जमेल त्यांनी अवश्य पितृसेवा करावी, कारण आपल्या आयुष्यामध्ये पितृ, गुरु आणि आपले जे कुलदेवी या तिघांचीही कृपा आपल्या कुटुंबावर असणे अत्यंत जास्त गरजेचे असते, तरच आपले कुटुंब कोणत्याही अडचणीशिवाय पुढे जाऊ शकते. पितृदोष असेल तर लग्न ठरण्यात अनेक अडथळे येतात, मुले होण्यात अनेक अडथळे येतात. मुले होतात पण ती एकतर मतिमंद किंवा मग अपंग निघतात, अन्यथा अबॉर्शन्स जास्त होतात. असे पितृदोषाचे लग्न ठरता ठरत नाही, 30 ओलांडून जाते, 40 ओलांडून जाते. घरामध्ये अचानक अपघात, ॲक्सिडेंट किंवा म्हणजे म्हणतो ना आपण की स्वतःहून जीव घेणे, आत्महत्या करणे असे प्रकार घडतात. आणि जे असे प्रकार घडतात त्यांच्या पितृंना काही केल्या शांती मिळत नाही. जर वृद्धापकाळाने निधन झाले तर त्यांना शांती देखील बऱ्यापैकी मिळते. मात्र हे जे पितृ असतात जे अचानक, आता कोरोना काळात बघा, अचानक सगळी स्वप्न मागं ठेवून अनेक जण गेली.
तरुण मुलं जी अनेक स्वप्न असतात त्यांची, जी मागं ठेवून काही कारणानं जातात, अशांचे सुद्धा पितृदोष घराला भरपूर लागतात. मग आपल्याला दररोजच्या सेवेमध्ये अशा घरात ज्यांच्या घरात आत्महत्या किंवा अचानक मृत्यू झालेले आहेत अशांनी दररोज पितृ अष्टक आणि पितृस्तुती हे एखादं वेगळं आसन घ्यायचं, दक्षिण दिशेला रोज तोंड करायचं आणि रोज तुम्हाला फक्त हे दोन आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत, पितृ स्तुती आणि पितृ अष्टक हे दररोज म्हणायचं आणि अमावस्येला तर न चुकता म्हणायचं. आता आजच्या दिवशी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे आणि पितृ अमावस्या आणि पितृस्तुती आणि पितृ अष्टक हे तुम्हाला न चुकता म्हणायचे आहे. त्याचप्रमाणे पितरांची प्रार्थना तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून करायची आहे. कळत न कळत माझ्याकडून तुमच्या बाबतीत काही चुका झाल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करा आणि आपल्याच कुटुंबाचे संरक्षण करा, कारण पितृ हे आपापल्या कुटुंबाचे संरक्षण करतात आणि अमावस्येला खास करून ते बघतात की आपली कोण आठवण काढत आहे आणि कोण नाही. <clears throat> त्याचप्रमाणे आज पितृ अमावस्ये दिवशी तुम्हाला दानधर्म करण्याचे बरेच सारे महत्त्व आहे. तसं तर आपण कुठल्याही अमावस्येला किंवा पितरांसाठी छत्री दान करतो, टोपी दान करतो किंवा चप्पल दान करतो, वेगवेगळे कंबल म्हणजे ज्याला आपण ब्लँकेट्स म्हणतो, स्वेटर म्हणतो, अशा प्रकारचे दान करतो. मात्र माघी अमावस्ये दिवशी पांढरी उडदाची डाळ, त्याचप्रमाणे दही किंवा ज्यांची क्षमता आहे त्यांनी श्रीखंड आणि पुरी यांचा प्रसाद म्हणजे ह्याचं दान करावं, ह्याला खूप जास्त महत्त्व आहे. आता प्रत्येकाला श्रीखंड आणि पुरी याचा नैवेद्य दाखवणं किंवा ह्याचं दान करणं, नैवेद्य नाही म्हणत मी, दान करणं जमेल असं नाही. अशा लोकांनी किमान अर्धा किलो उडदाची डाळ आणि पावशेर दही एवढं सामान एका गरजू व्यक्तीला तुम्हाला द्यायचं आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी श्रीखंडपुरीचं जेवण किंवा नुसती श्रीखंडपुरी जरी तुम्ही गरीब लोक जे बसलेले असतात त्यांना एक एक छोटा डबा श्रीखंड आणि 4 पुऱ्या इतकं जरी दिलं तरी खूप आहे. पितृंच्या नावे तुम्हाला हे दान करायचं आहे. घरामध्ये सुद्धा तुम्हाला श्रीखंड, तांदळाची खीर, पुऱ्या, भात, वरण असं सर्व जेवण करून एका ताटलीमध्ये त्यातला प्रत्येक घास काढून टेरेसवर ठेवायचा आहे, जेणेकरून कावळा किंवा कोणीही इतर पक्षी येऊन तो खाऊन तुमच्या पितृंना सद्गती मिळेल. दक्षिण दिशेला तुम्हाला नैवेद्य सुद्धा आजच्या दिवशी दाखवायचा आहे किंवा तुमचे जे गेलेल्या व्यक्तींचे फोटो असतील ते दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचे, त्यांची पूजा करायची आणि त्यांच्या समोर हा नैवेद्य दाखवायचा. हे आज पितरांसाठीचे खास उपाय आणि सेवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे अमावस्या म्हटले की घरातले जुने भंगार सामान सगळे तुम्हाला काढून टाकायचे आहे. घरात असणारी जाळ्या, जळमट हे सुद्धा आजच्या दिवशी काढायचे आहे. आज गुरुवार आहे, त्यामुळे जास्त सफाई करता येणार नाही, मात्र जितकी करता येईल, जे काही भंगार सामान चुकीचं आहे ते टाकून दिलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे तुम्हाला अमावस्या आहे, कर्पूर होम घरामध्ये आज अवश्य करायचा आहे. एका नारळावर 7 वड्या म्हणजे 6 हातात ठेवायच्या, एक एक कापूर तुम्हाला नारळावर ठेवायचा आहे आणि हा जो नारळ आहे तो अख्ख्या घरभर घंटी किंवा शंख वाजवत तुम्हाला फिरवायचा आहे. यामुळे सुद्धा घरातली संपूर्ण निगेटिव्हिटी जाण्यास मदत होते. कोहळा जर खराब झाला असेल तर आजच्या दिवशी कोहळा लाल कपड्यामध्ये बांधून त्या कोहळ्याची अगोदर स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावर स्वस्तिक किंवा त्रिशूळ शेंदुराने काढून तो जो कोहळा आहे तो लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या आतमध्ये उजव्या हाताला तुम्हाला बांधायचा आहे. हे केल्याने सुद्धा घरामध्ये अत्यंत शांती लाभते. त्याचप्रमाणे होम, घरामध्ये छोटासा होम करून त्याचा धूर सगळ्या घरात पसरवणे ह्याला देखील तितकेच महत्त्व आहे. तर अशा प्रकारे आजच्या दिवशी अमावस्ये दिवशी तुम्हाला हे छोटे छोटे उपाय आणि खास पितरांसाठी सेवा करायची आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, येणारे दुःख कमी होऊन तुम्ही सुखकर आयुष्य जगू शकाल. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की पितरांची, गुरूंची आणि कुलदेवींची कृपा असेल तर आपल्या घराचा बालबाका म्हणजे म्हणतो ना आपण बालबाका कोणीही करू शकत नाही. मात्र या तिघातली एकाची जरी तुमच्यावर अवकृपा असेल तरी तुमच्या घरामध्ये विचित्र गोष्टी घडू लागतात. म्हणून या गोष्टी जर तुम्ही मानत असाल, जर या सगळ्या गोष्टींना अंधश्रद्धा मानत असाल तर करू नका. मात्र जर या गोष्टींवर तुमचा विश्वास असेल तर अवश्य या सगळ्या गोष्टी करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.